नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेवरती आता प्रेक्षक वर्ग प्रचंड भडकल्यात. नेमकं काय घडलंय चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका म्हणजे सावली, कारण की ह्या मालिकेवरती प्रेक्षक वर्गाने खूप सारं प्रेम दिलं आणि लोकांना ही मालिका सुरुवातीला खूप आवडत देखील होती, कारण की आपल्या सावलीची जी काही भूमिका आहे ना त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गांची तिने सगळ्यांची मनं देखील जिंकूनच घेतलेली असतात आणि सोबत आपले सारंग सर देखील, कारण की या दोघांची भूमिका पाहून लोकांना खूप सारा आनंद देखील होतो आणि सोबत आपल्या अमृता वहिनी देखील. तर मित्रांनो, हे सगळं बघून लोकांना आनंद होतो, परंतु ऐश्वर्याला आणि राजकुमारला पाहून लोकांना खूप राग यायला लागलेला आहे, कारण की ह्या दोघांना पाहिल्याच्या नंतर लोकांचं म्हणणं आहे की त्या ऐश्वर्याला नेमकं दाखवायचं काय आहे म्हणजे लेखकाला, कारण की ती ऐश्वर्याची जी काही भूमिका दाखवलेली आहे ना की ह्या घरामध्ये कधी देखील पाळणा हलून देणार नाही आणि तिने जे काही अमृता वहिनीसोबत केलं आत्तापर्यंत हे लोकांनी पाहिल्याच्या नंतर लोकांनी खूप नाराजी व्यक्त केलेली आहे. लोकांचं म्हणणं आहे की त्या ऐश्वर्याला त्या मालिकेतून काढून टाका, कारण की ऐश्वर्या ज्या प्रकारे त्या घरामध्ये कोणतं देखील मूलबाळ होऊन द्यायचं नाही, म्हणजे हे असं काही दाखवले जात आहेत, त्याच्यामुळे लोकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. लोकांचं म्हणणं आहे की खऱ्या कुटुंबामध्ये असं काही देखील कोणी देखील करत नाही, उलट घरामध्ये लहान बाळ जन्माला येणं म्हणजे खूप आनंदाची गोष्ट असते, त्याच्यामुळे ही गोष्ट लोकांना आवडत नाही, त्याच्यामुळे लोक खूप साऱ्या वाईट कमेंट आणि निगेटिव्ह कमेंट देखील या मालिकेवरती करत आहेत. पण मित्रांनो, सावली आणि सारंगची जोडी तुम्हाला आवडते, सोबतच आता जग्गू आजीला देखील तुम्ही बघत आहेत, त्याच्यामुळे लोकांना खूप सारा आनंद देखील होतोय. परंतु ऐश्वर्या आणि जे काही राजकुमारने आतापर्यंत केलेलं असतं हे सगळं पाहिल्याच्या नंतर लोकांनी ह्या मालिकेवरती नाराजी व्यक्त केलेली आहे. तर तुमचं याबाबत काय मत आहे, तुम्हाला खरंच ही मालिका आवडते का नाही, प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हाला या मालिकेतील सगळ्यात आवडतं पात्र कोणतं आहे, प्लीज त्याच्याबद्दल 5 कमेंट तरी नक्की करा. म्हणजेच तुम्हाला जर सावली आवडत असेल तर 5 वेळा कमेंटमध्ये सावली सावली करा, सारंग आवडत असेल तर सारंगबाबत कमेंट करा, किंवा तुम्हाला कोणतं पात्र आवडत नाही किंवा आवडतं हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या मालिकेमध्ये तुम्हाला काय बदल पाहायला आवडतील हे देखील कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अशाच तुमच्या लेटेस्ट न्यूजमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.